मित्रांनो, विधानसभा दोन हजार चोवीसच्या तोंडावरती महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांना अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झाल्याचं एकंदर दिसत आहे आणि मग त्यामुळंच अन्य राजकीय पक्षांनी उद्धव ठाकरे यांना अजिबात हलक्यात घेऊ नये असं माझं मत आहे. मग मित्रांनो, सध्याची उद्धव ठाकरे यांची जर परिस्थिती बघितली तर त्यांच्याकडचे चाळीस आमदार हे सोडून गेलेले आहेत. त्यांच्याकडचे दोन हजार एकोणीसचे तेरा खासदार हे त्यांना सोडून गेले होते. अनेक पदाधिकारी त्यांना सोडून गेलेले आहेत. त्यांच्याकडे ना त्यांचा पक्ष आहे ना त्यांच्याकडे त्यांचं चिन्ह आहे. मधल्या काळात बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत आणि मग असं सर्व घडलेलं असताना साधारण दोन वर्षापूर्वी ज्यांनी शून्यामधून सुरुवात केली त्याच ठाकरेंना दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेले. आणि मग हे महत्त्व नक्की काय आहे तर हे फक्त तीन मुद्द्यांच्या आधारे मी पुढील काही मिनिटांमध्ये तुम्हाला विश्लेषण करून सांगणार आहे. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आणि सबस्क्रायबरसाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही व्हिडिओचे व्ह्यूज वाढवा, मी दररोजचे व्हिडिओ वाढवतो. आणि हे सर्व करीत असताना या महिन्याच्या शेवटीपर्यंत आपल्याला आपली संख्या ही सध्याची जी एक पंधरा एक सोळा आहे त्यावरून ती दोन लाखापेक्षा जास्त घेऊन जायचं आहे. त्यासाठी तुम्हाला आणि मला मिळून प्रयत्न करायचे आहेत. तर मूळ मुद्द्यावर परत येऊया की उद्धव ठाकरेंना अन्य राजकीय पक्षांनी हलक्यात घेऊ नये. मग त्यासाठीचा पहिला महत्त्वाचा मुद्दा की उद्धव ठाकरे यांचं महाराष्ट्राच्या राजकारणामधील महत्त्व काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग दोन हजार चौदाला उद्धव ठाकरे हे भाजप सोबत गेले आणि भाजप सत्तारूढ झाली आणि सलग पाच वर्ष ती सरकार टिकलं. मग दोन हजार एकोणीसला मग काही कारणांमुळे उद्धव ठाकरे हे काँग्रेस राष्ट्रवादीच्या बाजूने आले आणि मग भाजप विरोधी पक्षात गेली आणि काँग्रेस राष्ट्रवादी सत्तेत जाऊन बसले. म्हणजे उद्धव ठाकरे जिकडं सत्ता त्याच्याकडं अशी एकंदर परिस्थिती ही दोन हजार चौदालाही तयार झाली, दोन हजार एकोणीसलाही तयार झाली आणि तीच परिस्थिती दोन हजार चोवीसला देखील होऊ शकते असं माझं आकलन आहे. आणि मग सध्या जरी बातम्या येत असल्या की कुठं देवेंद्र फडणवीस मागच्या दाराने भेटले आणि कुठं अन्य काही, तरी त्या कोणी बातम्या चालवल्या का चालवल्या या गोष्टी महत्त्वाच्या नाही आहेत. तर सध्या उद्धव ठाकरे हे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहेत आणि मग सत्तेमध्ये उद्धव ठाकरेंमुळे पुन्हा एकदा महाविकास आघाडी येऊ शकते. कारण ठाकरेंना जर बाजूला ठेवलं तर भाजपा, शिंदे गट, अजित पवार गट ह्या तिघांना मिळून बहुमत मिळणारच नाहीये.
हे शंभर एकशे दहा मध्ये यांचा सगळ्यांचा खुर्दा होणार आहे. आणि जर ठाकरेंना बाजूला ठेवलं तर काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे मिळून देखील बहुमत गाठू शकणार नाहीयेत, हे देखील शंभर एकशे दहाच्या आसपासच राहणार आहे. आणि मग त्यामुळं ठाकरेंचं महत्त्व हे आहे की ठाकरे जिकडे सत्ता तिकडे. आणि मग त्यामुळंच उद्धव ठाकरेंना हलक्यात घेऊ नये असं माझं मत आहे. मग यामधील दुसरा महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो की उद्धव ठाकरे हे जसे संयमी आहेत, ते जसे कणखर आहेत, तसेच ते अतिशय प्रामाणिक देखील आहेत. आणि मग भाजप सोबत होते तेव्हा त्यांनी सलग पाच वर्ष किती ससे होलपट झाली, त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलं नाही दोन हजार चौदा ते एकोणीस. फडणवीस म्हणले हे असंविधानिक पद आहे. जे काही खाते दिले होते ते अगदी कमी दर्जाचे खाते दिले, तरीही ते प्रामाणिकपणे सलग पाच वर्ष देवेंद्र फडणवीस यांच्या खुर्चीला धोका होईल असं कुठलंही वर्तन उद्धव ठाकरे आणि शिवसेनेकडून झालं नाही. मतभेद होते, वार प्रतिवार होत होते, टोले प्रतिटोले सुरू होते, परंतु देवेंद्र फडणवीसांची खुर्ची जाईल असं त्यांनी काहीही केलं नाही. आणि मग दोन हजार एकोणीसला जेव्हा ते महाविकास आघाडीत आले तेव्हा मग मुख्यमंत्री त्यांना बनवलं होतं. मग त्यांनी देखील मित्रपक्षांसोबत घेऊन अतिशय प्रामाणिकपणे काम केलं आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी मग आपण सर्वांनी पाहिलं असेल, सत्ता साधारण अडीच वर्षापूर्वी गेली तरीही उद्धव ठाकरे हे त्यांच्या मित्रपक्षासोबत प्रामाणिकपणे राहिले आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख बनून, महाविकास आघाडीचा प्रमुख नेता बनून फक्त शिवसेनेच्याच उमेदवारांच्या नाही तर त्यांनी काँग्रेस उमेदवारांचा देखील प्रचार केला आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा शरद पवारांच्या देखील प्रचार केला. म्हणजे सुप्रियाताईंनी तर अगदी भावनिक होऊन भाषण केलेलं आहे की शिवसैनिक हे खांद्याला खांदा देऊन लढले. प्रणिती शिंदे देखील तसंच म्हटल्या. इकडं अमरावतीमध्ये यशोमतीताई ठाकूर देखील तसंच म्हणल्या. तिकडं ते याच्यामधले रामटेकमधले उमेदवार बर्डे ते देखील तसंच म्हणाले, बर्वे सॉरी. तर असं सर्व जे काही प्रामाणिकपणे ते काम करतात, ज्याच्यासोबत जाऊ त्याच्यासोबत प्रामाणिक. मग भाजपसोबत होते तेव्हा प्रामाणिकच होते आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आले त्यांच्यासोबत देखील प्रामाणिकपणेच काम करत आहे. मग त्यांचा हा प्रामाणिकपणा हा देखील महत्त्वाचा आहे आणि त्यामुळं मग उद्धव ठाकरे यांना हलक्यात घेतल्या गेलं नाही पाहिजे. मग यामधील तिसरा शेवटचा महत्त्वाचा मुद्दा असा की उद्धव ठाकरे यांची हिंमत.
त्यांच्यामध्ये जो काही आत्मविश्वास आहे आणि त्यांना स्वतःला पक्षप्रमुख म्हणून जो त्यांच्या पदाधिकाऱ्यांवरती आणि त्यांच्या मतदारांवरती विश्वास आहे, तर हे जे नातं आहे तर हे अतूट आहे आणि खूप घट्ट आहे. मग मधली जी फळी असती नेत्यांची, तर ते नेते जरी गेले असले, म्हणजे चाळीस आमदार गेले, पंधरा तेरा खासदार गेले, तरी त्यांना उद्धव ठाकरेंना फरक पडला नाही. एखादा नेता हातपाय गाळून बसला असता. उद्धव ठाकरे थांबले नाहीत, दुप्पट वेगाने त्यांनी काम केलं. त्यांची शरीर प्रकृती तेवढी साथ देत नसली तरीही त्यांनी काम केलं. दोन हजार चोवीसला आपण पाहिलं की त्यांची हिंमत काय आहे, कशा पद्धतीने त्यांनी मोदी शहांना थेट अंगावर घेतलं आणि महाविकास आघाडीला एक हाती विजय मिळवून दिला. एकतीस इतक्या दणदणीत जागा जिंकून आणल्या आणि भाजपला त्यांच्या काय सतरा जागांवर समाधान मानावं लागलं, म्हणजे एक्केचाळीसवरून सतरावर यावं लागलं. आणि मग हीच हिंमत दोन हजार एकोणीसला देखील दिसली होती. पद आणि जबाबदाऱ्यांचं समान वाटप असं म्हटल्यानंतर देखील भाजपने जेव्हा डाव टाकला तसा त्यांनी तो दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतच टाकला होता. जवळपास साठ पासष्ट बंडखोर उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराच्या विरोधात उभा केले होते आणि उद्धव ठाकरेंच्या सीट कमी केल्या होत्या. मग हे काय लपून राहिलं नव्हतं. आणि मग नंतर निवडणूक निकाल लागल्यावर भाजपवाले म्हणले की आपलं मुख्यमंत्री पदात ठरलंच नाही. मग उद्धव ठाकरे म्हणले की मुख्यमंत्री हे पद नाहीये का, मुख्यमंत्री ही जबाबदारी नाहीये का? आणि पद आणि जबाबदाऱ्यांचं समान वाटप म्हणल्यानंतर मग मुख्यमंत्री पद देखील अर्ध अर्ध ठरलेले. मग त्यावरून मतभेद झाले आणि मग त्यांनी हिंमत दाखवली की काँग्रेस ज्यांच्यासोबत ते सलगपणे अगदी शिवसेनेच्या जन्मापासून लढत आले, त्या काँग्रेस सोबत जाण्याचा धाडसी निर्णय, हिंमतवाला निर्णय उद्धव ठाकरे यांनी घेतला. आणि तो फक्त निर्णय घेतलाच नाही राष्ट्रवादी काँग्रेस सोबत देखील, तर जनतेला तो म्हणजे पटावा अशा पद्धतीने समजूनही सांगितला आणि जनतेमध्ये जाऊन त्यांनी तो जनाधार देखील वाढवून दाखवला. म्हणजे पक्ष एकत्र येऊन भागत नसतं, तर पदाधिकारी देखील एकत्र आले पाहिजे आणि मतदार देखील एकत्र आले पाहिजे, कार्यकर्ते देखील एकत्र आले पाहिजे. आणि हे वरती नेत्यांपासून ते मतदारांपर्यंत सर्वांना आपल्या बाजूने वळवणं आणि जनाधार वाढवणं हे काम विश्वास देऊन जनतेसोबत उद्धव ठाकरे यांनी केलं. म्हणूनच मग एकोणीसला एकत्र आले आणि चोवीसला यश मिळवून दाखवलं. यापूर्वी त्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या वेळी देखील अशीच हिंमत दाखवली होती. भाजपने स्वतंत्र लढण्याचं ठरवलं, उद्धव ठाकरेंनी देखील ठरवलं आणि महापौर कोणाचा होणार, कारण चौऱ्याऐंशी जागा या उद्धव ठाकरेंच्या आल्या होत्या आणि ब्याऐंशी जागा या भाजपच्या आल्या होत्या. आणि नंतर एक पोटनिवडणूक झाली आणि तिथं त्र्याऐंशी जागा झाल्या भाजपच्या. आणि मग किरीट सोमय्या म्हणले की आता लवकरच आमचा महापौर बसणार. आणि मग आपल्या सर्वांना माहिती की मनसेचे सात नगरसेवक होते आणि मग उद्धव ठाकरेंच्या बाजूने त्यामधील सहा जणांनी थेट प्रवेश केला आणि आणखी काही अपक्षांना प्रवेश देऊन मग उद्धव ठाकरेंनी त्यांचं संख्याबळ थेट शंभरमध्ये नेऊन घातलं. भाजप त्र्याऐंशीवरच राहिली.
म्हणजे हिंमत करून राजकीय मोर्चे बांधणी करून मग उद्धव ठाकरेंनी देखील दोन हजार सतराला मग महानगरपालिका ताब्यात ठेवली होती. आणि अशीच हिंमत, शेवटचं उदाहरण सांगतो ना, हा व्हिडिओ संपवतो, अशीच हिंमत त्यांनी दोन हजार चौदाला देखील दाखवली होती, जेव्हा भाजपने त्यांना एकटं पाडलं आणि दिल्लीमध्ये अशी चर्चा होती की अब बाला साहब नहीं रहे, उद्धव की कोई शिवसैनिक नहीं सुनता, तो यही समय है, ज्यादा से ज्यादा दस पंधरा सीटें आएगी, शिवसेना को खत्म करो. आणि हे भाजपच्याच एका नेत्यांनी सांगितलेलं आहे की दिल्लीमध्ये अशी चर्चा होती की शिवसेना को खतम करो. आणि मग जेव्हा उद्धव ठाकरे यांना एकटं पाडलं आणि भाजपने डाव टाकला, तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्यांचे जे सर्व शिवसैनिक आहेत त्यांना हाताशी धरलं आणि संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आणि जी काही मोदी लाट होती ती अंगावर घेतली आणि तुफानी सभा मोदी, शहा, नड्डा किंवा अन्य राजनाथ सिंग वगैरे त्यांच्या झाल्या होत्या. आणि तरी देखील उद्धव ठाकरे यांनी एक हाती त्रेसष्ट एवढे आमदार निवडून आणले आणि खऱ्या अर्थाने मोदी लाट महाराष्ट्रात जिरवून दाखवली आणि भाजपचं बहुमताची संधी देखील हुकवून दाखवली होती. तर अशा पद्धतीने उद्धव ठाकरे हे राजकीय खेळ्यांना किंवा राजकीय स्पर्धेला, निवडणुकांना अजिबात घाबरत नाहीत. ते हिंमतवाले आहेत आणि हिंमत दाखवतात. आणि मग हे तीन महत्वाचे मुद्दे उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत आहेत. अन्य देखील आहेत, अन्य खूप मुद्दे आहेत, परंतु मग उद्धव ठाकरे यांचं महत्त्व ते जिकडं जातील तिकडं सत्ता असते, सत्ते स्थापन होऊ शकतात. दुसरं म्हणजे त्यांचा प्रामाणिकपणा आणि तिसरं म्हणजे उद्धव ठाकरे यांची हिंमत. तर या तीन गोष्टींमुळे मला असं वाटतं की राजकीय पक्षांनी दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरे यांना अजिबात हलक्यात घेऊ नये. मित्रांनो, माझ्या या मताविषयी तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भरपूर कमेंटची वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.